Lokamanya Tilak. संशोधन आणि संकलन Niranjan Medhekar. पुण्याचं डेक्कन कॉलेज. साल असेल 1873. कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहणारे शारंगपाणी, उपासनी, आपटे, दाजी खरे आणि बळवंतराव या बीएच्या पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची आपापसात थट्टामस्करी चालली होती. या मुलांपैकी दाजी हे रोज व्यायाम करत असल्यानं त्यांचं शरीर कमावलेलं होतं. तेव्हा कुणाला तरी बळवंताची त्याच्या बारीक प्रकृतीवरून थट्टा करण्याची लहर आली. काय बळवंतराव, नावातलं बळ थोडं शरीरात येऊ द्या की. काय ते काडी झालेले हातपाय आणि सुटलेलं पोट, छाती तर अशी की दीड वीतही भरणार नाही. कुणीतरी चेष्टेत म्हणालं आणि सगळे मोठमोठ्यांदा हसले. स्वभावानं उमद्या असलेल्या बळवंताला ही थट्टा मात्र भलतीच झोंबली. तब्येतीचं काय एवढं, मनात आणलं तर 6 महिन्यात करता येईल, पण त्याला काही डोकं लागत नाही म्हणून इतक्या वर्षात कधी मनावर घेतलं नाही, बळवंत आपली बाजू सावरत म्हणाला. तब्येत कमावणं काही तोंडच्या गोष्टी नव्हेत असं कुणीतरी त्याला फटकारलं. झालं, बळवंतानी व्यायामाचं भलतंच मनावर घेतलं आणि वर्षभर अभ्यास वगैरे सगळं बाजूला ठेवत फक्त व्यायामावर लक्ष केंद्रित करण्याचा निर्धार त्यांनी केला. मित्रांना अजूनही त्यांचा हा पण काही खरा वाटत नव्हता. 6 महिन्यात दाजीसारखी तब्येत करण्याचा त्यानं विडाच उचलला. एकदा एखादी गोष्ट मनात आणली की ती पुरी केल्याशिवाय स्वस्थ राहायचं नाही हा बळवंताचा स्वभाव. त्यामुळे रोज 200-200 जोर बैठका काढत तो तब्येत कमावण्याच्या मागं लागला. पुढच्या काही महिन्यातच बळवंताच्या तब्येतीत बदल झाला. छाती, दंड भरू लागले, खांदे रुंद झाले, पोट आत गेलं. तो कधीकाळी पाप्याचं पितर होता हे सांगूनही खरं वाटेना. त्याच्यासोबत कॉलेजच्या व्यायामशाळेत घुमणाऱ्या दाजी खरेला आपल्या या मित्राचं कौतुक वाटायला लागलं. पण तरी एकदा त्याच्या मूळ थट्टेखोर स्वभावानं उचल खाल्ली आणि एके दिवशी व्यायाम संपल्यावर बळवंताचा दंड चपापत, दंड अजून पिचपिचीतच आहेत असा टोमणा त्यानं मारला.
आता मात्र बळवंत तयारीत होता. त्यानं दंड फुगवला आणि दाजीला सगळ्या ताकदीनिशी जोरदार ठोसा मारायला सांगितलं. दाजीनं जीव खाऊन ठोसा लगावल्यावरही बळवंताच्या चेहऱ्यावरची रेषही हलली नाही. उलट त्यानंतर बळवंतानं जेव्हा दाजीच्या दंडावर तसाच ठोसा लगावला तेव्हा तो वेदनेनं कण्हत भेलकांडला. त्या क्षणी दाजीला आपल्या या मित्रानं कमावलेल्या ताकदीचा प्रत्यय आला. पुढच्या काळात तो अनेकांना येणार होता, कारण त्याच्या जीवनाचं स्वप्न वेगळं होतं, उदात्त होतं. हा बळवंत म्हणजे कुणी साधासुधा मुलगा नव्हता, तर ते होते भारतीय असंतोषाचे जनक, लाखो क्रांतिकारकांचे प्रेरणास्त्रोत आणि ज्यांनी आपल्या कार्यानं अन असीम त्यागानं स्वातंत्र्य चळवळ उजळून टाकली ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळकांचं खरं नाव केशव असलं तरी बाळ आणि पुढे बळवंतराव ही त्यांची टोपण नावच कायम राहिली. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीत झाला. पण वडिलांच्या झालेल्या बदलीमुळे त्यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पुण्यातच झालं. त्यांचे वडील गंगाधर पंत हे शिक्षण खात्यात नोकरीला होते. टिळकांची आई लवकर निवर्तल्यानं त्यांचा सांभाळ काकूनं केला. असं असलं तरी त्यांच्या वडिलांचं त्यांच्या शैक्षणिक प्रगतीकडे विशेष लक्ष असायचं. गंगाधर पंत त्यांच्याकडून भरपूर पाठांतर आणि गणित, संस्कृत या विषयांची उत्तम तयारी करून घ्यायचे. टिळकांनाही कुशाग्र बुद्धिमत्तेचं वरदान लाभलं होतं. स्वातंत्र्य संग्रामाबरोबरच शैक्षणिक, बौद्धिक आणि ग्रंथनिर्मितीच्या क्षेत्रातही पुढे जाऊन त्यांनी जे अलौकिक योगदान केलं त्याची पायाभरणी कुठंतरी त्यांच्या बालपणीच झाली होती. त्यांच्या वडिलांचं निधन झालं तेव्हा ते 16 वर्षांचे होते.
Sample complete. Ready to continue?